त्यांची माणसं नाहीत कुठं, आपली भाजपची माणसं.
ऐसा पहली बार हुआ है 17-18 सालों में.
या ठिकाणी केदारी कुटुंबाच्या वतीनं त्यांचा सगळ्यांचा या ठिकाणी सगळ्यांना धन्यवाद. आज या ठिकाणी केदारी कुटुंब एका नवीन व्यवसायात आज पदार्पण करत आहे. आजपर्यंत त्यांनी अनेक नवीन व्यवसाय चालू केले आणि या सर्व व्यवसायाला सर्व मित्रपरिवार याही मागे उपस्थित होता आणि आजही सर्व केदारी कुटुंबियांचा मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहे. आज केदारी कुटुंबियानं जो नवीन व्यवसाय पदार्पण करत असताना जो त्यांनी व्यवसाय टाकलेला आहे तो laser machine, Shri Swami Samarth laser machine असा एक नवीन व्यवसाय या ठिकाणी त्यांनी चालू केलेला आहे आणि आज त्याचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. मी प्रथमतः केदारी कुटुंबियांचा नक्की धन्यवाद देईन आणि मला प्रथमतः या ठिकाणी केदारी कुटुंबियानं बोलण्याची जी संधी दिली याबद्दलही त्यांचा आभार मानाल. सर्व मित्रपरिवारांनी एक लक्षात ठेवा की आज जो केदारी कुटुंबियातून जो व्यवसाय ज्यांनी चालू केला आहे तो त्यांचाच मुलगा, त्याला आपण सर्वांनी साथ द्यायची आहे आणि व्यवसाय भरभराटीला कसा लवकरात लवकर जाईल हे आपल्या लक्षात ठेवायचं आहे. धन्यवाद.
जय शिवराय. आपल्या शिवजन्मभूमीमधील समर्थ फ्लॅक्स प्रोपायटर शुभम केदारी. शुभम केदारीबद्दल बोलायचं बोललं तर तो बिझनेसमध्ये नुसतं कस्टमर आला आणि त्याला कन्व्हिन्स कसं करायचं, त्याची क्वालिटी कशी करायची, त्यांनी या फ्लॅक्सच्या मार्गदर्शनातून त्यांनी आता नवीन लेझरमध्ये कटिंगचा व्यवसाय चालू केला आहे. तिच्यामध्ये इलेक्ट्रिकलचं बोर्ड येतील किंवा कटिंगचं लेटर्स येतील. तर या प्रकारे त्याची क्वालिटी आणि त्याच्या ज्या कर्तव्याला सलाम आणि त्याची जी कस्टमरपर्यंत कुठलंही आपलं मार्गदर्शन असेल तो चांगल्या प्रकारे करतो आणि कस्टमरला कसं आपण सॅटिस्फाय करावं त्याच्याकडून शिकण्यासारखं आणि कोकण्यासारखं आहे. तर त्याचा हा बिझनेस आपला चांगल्या प्रगतीने पुढे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि त्याचा या उद्योजकामध्ये भरभराटी वाढो आमची नेहमीच साथ असेल आणि आमचे संतोष भाऊ पण यांना पण आमची नेहमीच साथ असेल. त्यांचा हा बिझनेस चांगल्या प्रकारे चालव, अजून त्यांच्या 4-5 लेझर कटिंग मशीन व्हावा असा आमच्याकडून शुभेच्छा. थांबतो. जय शिवराय.
जमलेले सर्व मान्यवर पाहुणे तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर, आज आपण या ठिकाणी शुभमने नवीन व्यवसाय टाकलेला आहे. तर आपण सर्वांच्या वतीने त्याच्या नवीन व्यवसायात भरभराटी व उत्तुंग यश मिळावे हीच शुभेच्छा देते आणि थांबते.
केदारी आई त्यांच्या समवेत खरं म्हटलं तर आमचे मार्गदर्शक आणि या व्यवसायाला खरं म्हटलं तर चालना देणारे आमचे मित्र लोकनियुक्त सरपंच आदरणीय संतोष भाऊ केदारी. खरं म्हटलं तर हा व्यवसाय चालू करत असताना आपल्या कुटुंबाला बरोबर घेऊन मग त्यामध्ये गणेश असेल, सर्व केदारी परिवार असेल, खरं म्हटलं तर शुभम हा कर्तृत्वाचा हा मुलगा आणि या मुलाला हा व्यवसाय ज्यावेळेस करून घेत असताना त्याच्यामध्ये एक आगळं वेगळं खरं म्हटलं तर आपल्याला या जुन्नर शहरामध्ये या मशीन नव्हत्या, आपल्याला नारायणगाव या ठिकाणी जायला लागत, परंतु संतोष भाऊनी पुढील भविष्य काळात पाहून या ठिकाणी लेझर सारख्या मशीन असेल, त्याच्या अगोदर अजून एक मशीन आणली आणि पुढील काळात मोठ्याल्या मशीन या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. म्हणून आपल्या या जुन्नर तालुक्यात नव्हे तर जुन्नर शहरात आपल्या परिसरात ग्रामीण भागात एक नवीन व्यवसाय या ठिकाणी शुभम भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी मोठा करण्यात येणार आहे. म्हणून आपल्या उपस्थित सर्वांच्या वतीने मी या सर्व केदारी कुटुंबांना, त्याचप्रमाणे शुभम भाऊला आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
जय हरी. आज श्री समर्थ फ्लेक्स गेली अनेक वर्ष फ्लेक्स व्यवसायात काम करत असताना खरं तर जगाबरोबर थोडं पुढचं पाऊल टाकलं पाहिजे. फ्लेक्स व्यवसाय करत असताना जसं कॉम्पिटिशनचा व्यवसाय आहे, मग त्यात आता नवीन काय आलं आणि नवीन काय करायचं. खरं तर आमचा जीवाचा मित्र म्हणजे ज्याला आम्ही सोन्या प्रेमाने सोन्या म्हणतो, शुभम केदारी, फार कमी वयामध्ये व्यवसायाची जबाबदारी हातामध्ये घेऊन यशस्वी पाऊल टाकायचं म्हणजे इतकं सोपं नाही, कारण कमी वयामध्ये व्यवसाय ताब्यात घ्यायचा आहे. खरं तर आमचे मित्र संतोषजी केदारी यांचे ते चिरंजीव आहेत आणि हा व्यवसाय ताब्यात घेत असताना एक यशस्वी वाटचाल, कमी वेळेमध्ये फ्लेक्स व्यवसायात भरारी आणि त्यानंतर आता जे लेझर कटिंगचं मशीन आणले, त्यांनी आता बोर्ड बनवला, मी पाहिला, खूप चांगल्या पद्धतीचा बोर्ड, अप्रतिम बोर्ड त्यांनी बनवलेला आहे आणि जुन्नर शहरात हे पहिलंच मशीन आहे. म्हणजे नुसतं बोलायचं नाही तर करून दाखवायचं, अशी ख्याती आमच्या मित्राची आहे. एक चांगला व्यवसाय, नवीन व्यवसाय चालू केलेला आहे. या व्यवसायाला आमच्या शुभेच्छा देत असताना सहकार्य तर राहीलच. आता मी फ्लेक्स व्यवसायात आहे, परंतु ज्याच्या त्याच्या नशिबाने, ज्याच्या त्याच्या कर्तृत्वाने ज्याला त्याला मिळत असतं. मग एकमेकाविषयी मनामध्ये न्यूनगंड ठेवण्यापेक्षा एकमेकाचा हातात हात धरून एकमेकाला सहकार्य करून कसं पुढं जाता येईल अशी आमची भावना आहे आणि सातत्याने त्यांचंही मला सहकार्य असतं. काही कमी पडलं वेळेकाळेला ते सहकार्य करतात, आमचंही सहकार्य त्यांना असतं. निश्चितच नवीन व्यवसायामध्ये आम्ही त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत असताना व्यवसायामध्ये सहकार्य करू आणि त्यांना या भावी व्यवसायाच्या वाटचालीसाठी जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आदरणीय शरददादा सोनवणे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय संजयराव काळेसाहेब, जिल्हा परिषदेच्या सदस्य आदरणीय आशाताई बुचके, आमचे बंधू कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संचालक, काय भविष्यात होऊ शकतात काही सांगता येत नाही, तर संचालक आदरणीय संतोषदादा चव्हाण यांच्याही वतीने त्यांना व्यवसायाच्या पुढील वाटचालीसाठी मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज या शुभमुहूर्तावर आमचे सहकारी मित्र, सहकार क्षेत्रातील एक नामवंत व्यक्तिमत्व माननीय संतोष शेठ केदारी आणि त्यांचे चिरंजीव शुभम शेठ केदारी यांनी या लेझर प्रिंटच्या, लेझर बोर्डच्या नवीन व्यवसायात आज पदार्पण केलेलं आहे. त्याचा शुभारंभाचा सोहळा आज या ठिकाणी होत आहे. तसं खरं पाहिलं तर जुन्नर शहरात पहिल्यांदाच संतोष केदारी यांनी फ्लेक्सची जी उणीव होती ती उणीव साधारण 15 वर्षापूर्वी भरून काढली आणि या फ्लेक्सचा व्यवसाय या जुन्नर शहरात आणला आणि लवकरच तो व्यवसाय भरभराटीस नेला. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचे चिरंजीव आज या नवीन व्यवसायात फ्लेक्ससह पदार्पण करत आहेत. त्यांना त्यांच्या भावी वाटचालीस, त्यांच्या या नवीन व्यवसायास मी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांना या व्यवसायात विकत हो त्यांच्या व्यवसायाची अशी लेण्याचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आहे.
आज 1 मेच्या सर्व नागरिकांना, सर्व आर्टिस्टांना, सर्वांना माझ्याकडून 1 मेच्या कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हे कामगार दिनाचं औचित्य साधून आज या ठिकाणी आम्ही नवीन व्यवसायात पदार्पण करीत आहोत. 2005 साली आम्ही श्री फ्लेक्स या नवीन व्यवसायाच्या माध्यमातून, फ्लेक्स या माध्यमातून आज गेली 17 वर्ष फ्लेक्सच्या माध्यमातून आम्ही जुन्नर तालुक्यामध्ये सेवा देत आहोत. आज या ठिकाणी आम्ही नवीन व्यवसायात पदार्पण करीत असताना जुन्नर तालुक्यातून आपल्या पश्चिम भागातील जुन्नर शहरातील लोकांची गरज बघता आज या लेझर मशीनचा साईन बोर्ड, जेणेकरून आपल्याला पुणा किंवा नारायणगाव या ठिकाणी आपल्याला बोर्ड बनवायला लागायचे, त्याची तीच गरज ओळखून आम्ही या व्यवसायात पदार्पण करीत आहोत. या ठिकाणी लेझर मशीननी आपले सर्व लाईटचे बोर्ड असतील, पाट्या असतील, नंबर प्लेट असतील, या सर्व गोष्टी या इथं उपलब्ध होतील. तसेच त्या माध्यमातून काही CNC router असेल, आपले ग्रेनाईटचे बोर्ड असतील, हे सर्व सुविधा आपण या मशिनरी इथं उपलब्ध करणार आहोत. आज या ठिकाणी या उद्घाटनाला आमच्या पाडळी गावचे माजी सरपंच, आमचे मित्र माऊली शेठ कबाडी, प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच स्वातीताई कबाडी व आमच्या नेहमी सहकार्य करणारे व आमचे आधारस्तंभ रवी शेठ खिलारी, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष गणेश भाऊ महाबरे, आमचे ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष मोडे दादा, तसेच आमचे मित्र माजी पाडळी गावचे माजी उपसरपंच अरुण शेठ पापडे आणि सर्व मित्र परिवार या ठिकाणी या छोट्याशा खानी कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. इथून पुढच्या काळामध्ये हा व्यवसाय पार पडत असताना माझा चिरंजीव शुभम केदारी याच्या माध्यमातून हा व्यवसाय सर्व आपले करणार आहे. इथून मागच्या काळामध्ये त्यांनी फ्लेक्सचा व्यवसाय अतिशय कसोटीने व अतिशय मेहनतीने आपलं नाव जुन्नर शहरामध्ये, जुन्नर तालुक्यामध्ये त्यांनी नेलंय. आज त्याच पद्धतीने श्री समर्थ साईनबोर्ड या माध्यमातून आज नवीन व्यवसायाचं हे करीत आहे. मी सर्वांना धन्यवाद देतो की आपण इथं आलात, आमच्या कार्यक्रमाला द्विगुणित केलं व सर्वांनी शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी केदारी परिवाराच्या वतीने व सर्व आमचे नातेवाईक मित्रपरिवाराच्या वतीने सर्वांना धन्यवाद देतो.